नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुलावरून गोदामाईच्या काठावरून आजचा पंधरा जून मल्लखांब आंतरराष्ट्रीय दिवस, महाराष्ट्राचे पंढरपूरला निघालेल्या पालख्या आणि गोदामाईने सांगितलं एक पत्र आहे. भ्रमणध्वनीच्या काळामध्ये व्हॉट्सअपच्या गर्दीत, इंस्टाग्रामच्या धुंदीत आम्ही पत्र कोणाला लिहित नाही, पत्र लिहिणारी माणसं नाही, पत्राची वाट पाहणारी माणसं नाही. पण पंचवटीला साक्षी ठेवून गोदामाईच्या काठ्यावरून ज्यांनी पंचवटी महाविद्यालयातून अनेक आपला शिक्षकी पेशा सांभाळून अनेक सामाजिक कामं केली, ज्यांच्या चेहऱ्यावर कधी नकारात्मक पाहिलं नाही, का ज्याच्या चेहऱ्यावरती कधी चेहरा उतरलेला पाहिला नाही, कपाळावरती कधी आठा नाही, का कधी आळस देताना पाहिलं नाही, का कधी खुर्चीवर बसताना कुबड आणून असं पाहिलं नाही, सदाबहार व्यक्तिमत्व श्री विनोदजी दशपते सरांना हे पत्र. हे पत्र शिक्षकांना एका विद्यार्थ्याने दिलेलं आहे पाठीमागच्या बाकावरून. म्हणून गोदामाईने सांगितलं, आडके सरांच्या भाषणानंतर माझी पत्रवारी न्यायची म्हणजे विद्यार्थ्याला भाषण करताना अडथळा येणार नाही. म्हणून आडके सरांचं बोलल्यानंतर गोदामाईने सांगितलं आता पोचावंच लागेल. माहेरघरला पोचल्यानंतर माहेरघर बोलू लागलं, डोलू लागलं आणि बाजूच्या अंगणामध्ये मयूरपंखी मोर नाचत होते. जणू काही ते सरांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा द्यायला आणि जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला इथे पोहोचले की काय असं गोदामाईने सांगितलं. सेवानिवृत्ती हा शब्द खरं सर तुमच्या नावापुढे नाहीच आहे. अहो, ज्यांनी सेवानिवृत्ती घेतली ना तेच तुमचा आदर्श करतात की पळायचं कसं, धावायचं कसं. आणि वाढदिवस हा शब्द आमच्या गोदामाईला आवडतच नाही. जे फक्त आयुष्य काढत असतात, वेळ काढत असतात, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या आणि जे जन्माचं आणि आयुष्याचं सार्थक करतात त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या. हा फरक. पण आम्ही शब्दांचं मर्मच जाणून घेत नाही, त्यामुळे आम्हाला कळतच नाही. इतके आम्ही व्यस्त झालेलो आहोत, मोबाईल शिवाय जेवण जात नाही, मोबाईल शिवाय काही पाहतच नाही. म्हणून कुठे विचारलं आज भोजनाला काय होतं, तेही पदार्थ लवकर आठवत नाही. आल्यानंतर अतिशय सुगंधित असं अमरवाणींनी अतिशय असं सुंदर असं भोजनाचा आस्वाद इथे केला आहे. पण गोदामाईने सांगितलं पोटभर जेवायचं, पण अन्नाचा एक कण वाया जाणार नाही याची दक्षता घ्यायची, तर त्या भोजनाला अर्थ आहे आणि त्या माहेरघरला वाटणारा आनंद आहे. सर, काय म्हणतो तुमचा विद्यार्थी, ऐकूया. पंधरा जून